श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे वैकुंठ चतुर्दशी. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात या चतुर्दशीला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्रित पूजा केली जाते. चातुर्मासातील कार्तिक मासात हरहरेश्वर भेट हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा सर्व कारभार शंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात आणि स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात असे म्हटले जातं. तर या दिवशी हरीहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते, म्हणूनच या दिवसाला हरीहर भेट सुद्धा म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची पू विधिपूर्वक पूजा केल्याने त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा म्हणतात. तसेच त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात आणि या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व अशुभ प्रभाव देखील दूर होतात असे सुद्धा म्हणतात. तर या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेचा शुभ मुहूर्त आणि पूजा विधी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याची शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही तिथी चौदा नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. तर चतुर्दशी तिथी ही पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. वैकुंठ चतुर्दशीचा निशित कालच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते. या निशित काळात चतुर्दशी तिथी चौदा नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी असेल. तर बघा, वैकुंठ चतुर्दशीचा निशित काळ हा रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल. तर चतुर्दशी तिथी ही रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काळात आपल्याला उपासना करायची आहे. तर बघा, या काळात जर आपण सेवा आणि काही उपाय केले तर त्या उपासनेचे आपल्याला दुप्पट फळ मिळत असते. तर या वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेची पद्धत आपण पाहणार आहोत. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून स्नान करावे आणि त्यानंतर नवीन वस्त्रे परिधान करावे. यानंतर मंदिरात लाल किंवा पिवळ्या रंगाचे व वस्त्र आपल्याला अंथरायचे आहे. त्यानंतर त्यावर शिव आणि श्री विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती प्रस्थापित करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावून आपल्याला संकल्प करायचा आहे आणि या वैकुंठ चतुर्दशीचा उपवास जर तुम्ही करणार असाल तर त्याचा सुद्धा आपल्याला संकल्प करायचा आहे. तर बघा, या दिवशी वैकुंठ प्राप्तीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी जर वैकुंठ चतुर्दशीचा उपवास आपण केला आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि शिवशंकर यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो. त्याचबरोबर बघा, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडचणींपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच, त्याचबरोबर या दिवशी हा उपवास केल्याने आणि भगवान विष्णू आणि शिवशंकर यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्याला वैकुंठाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते.
त्याचबरोबर बघा, वर्षातील वैकुंठ चतुर्दशीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी आपण भगवान शिवशंकर यांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो आणि भगवान विष्णू यांना आपण बेल अर्पण करू शकतो. तर या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता ही सेवा करायची असते. तर या पूजेमध्ये आपल्याला भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची असते. तर यासाठी आपल्याला एक पाट लागणार आहे आणि त्यावर भगवान शिवशंकर यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर या दोघांचा आपल्याला एकत्रित फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू पुष्प अर्पण करून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला रात्री बारा वाजता भगवान शिव यांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत आणि भगवान विष्णू यांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर भगवान शिव यांचा रुद्रपाठ करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला रुद्रपाठ येत नसेल तर भगवान शिवशंकर यांची कुठलीही सेवा आपल्याला करायची आहे. भगवान विष्णू यांचे विष्णू सहस्त्रनामावली यांची सेवा करायची आहे आणि हे मंत्र आणि किंवा हे पाठ करतच आपल्याला तुळशीपत्र आणि बेलपत्र अर्पण करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे ही सेवा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो, त्या व्यक्तीला वैकुंठाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. कारण बघा, प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आपल्याला वैकुंठाची प्राप्ती व्हावी, मोक्षाची प्राप्ती व्हावी यासाठीच प्रयत्न करत असते. म्हणूनच बघा, आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांच्या सेवा करायच्या आहेत. या दिवशी जर आपण भगवान शिव यांना बेलपत्र आणि भगवान विष्णू यांना तुळशीपत्र जर अर्पण केले तर आपल्या आयुष्यातील सर्व अंधकार तर दूर होणारच आहे. त्याचबरोबर त्यांचा कृपाआशीर्वाद देखील आपल्यावर राहणार आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे आणि आपल्या ज्या काही मनातील सर्व इच्छा मनोकामना असतील त्यासुद्धा पूर्ण होणार आहेत. तर बघा, आज वैकुंठ चतुर्दशी आणि हरीहर भेट याच दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर हे भेटत असतात, म्हणूनच या दिवसाला हरीहर भेट देखील म्हटले जाते. तर चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे शेषसागरामध्ये विश्रांतीसाठी जातात आणि आपला सर्व कार्यभार हा भगवान शिव यांच्या यांच्याकडे सोपवला जातो. त्यानंतर बघा, या कार्तिकी एकादशीच्या नंतर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि शिवशंकर यांची भेट होते आणि भगवान शिवशंकर हे भगवान विष्णू यांच्याकडे सर्व कारभार सोपवतात आणि तपस्येसाठी हिमालयात जातात असे देखील म्हटले जाते. यांच्या भेटीलाच हरीहर भेट असे देखील म्हटले जाते आणि हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजची रात्र आपण भगवान विष्णू आणि शंकर यांची एकत्रित पूजा करतो, तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, आज रात्री आवर्जून आपण वैकुंठ प्राप्तीसाठी आणि आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर व्हावा, आपल्या अडचणी सर्व दूर व्हाव्या यासाठी आपल्याला ही पूजा करायची आहे. तर आज वैकुंठ चतुर्दशीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.